करावं, पण कसं करावं, कशी आहे निष्ठा आणि नामस्मरण कसं करावं, सेवा कशी करावी, तनु मनु जीवे चरणाशी लागावे, अगर्वता करावी दास्य सकळ, सेवा अशी करावी. नाम कसं घ्यावं, सततम कीर्तयंतो माम यतन्तस्य दृढव्रता नमस्यन्तस्य माम भक्त्या नित्ययुक्ता उपासते. असं नामस्मरण करावं. अखंड अखंड खंडेला जीवन राम कृष्ण नारायण, कधी ढळतच नाही. तुकोबाराय महाराज काय सांगावं, महाराजांचे अनेक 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 उदाहरणं आपणा सर्वांना माहिती, आपण सर्व Varkari मंडळी आहे. फक्त प्रमाण निर्देश करतो म्हणजे आपल्या लक्षात येऊन जाईल. माझी मज झाली अनावर वाचा आणि छंद या नामाचा घेतलासी. हे प्रमाण आलं म्हणजे लक्षात येतं की कुठल्याही ठिकाणी महाराज असले तरी नामस्मरण बंद नव्हतं. संडासला गेले बाहेर दिशेला तरी नामस्मरण चालूच होतं. इतिहास आपल्याला माहिती, मी सांगत नाही. अशा पद्धतीचं नामस्मरणाच्या बद्दलची असणारी निष्ठा आणि ही निष्ठा असताना.